नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. सध्याच्या चर्चेतला मुद्दा म्हणजे हैदराबाद गॅझेटियर किंवा सातारा गॅझेटियर म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसून ती सारी तेव्हाची ब्रिटिश हिंदुस्थान सरकारने तयारी केलेली प्रचंड माहिती आणि डेटा पुरवणारे खंड आहेत. स्वतः हैदराबादच्या निजामाने कोणतेही गॅझेटियर छापलेले नाही. संपूर्ण देशाच्या नियोजनाच्या दृष्टीने प्रिन्सली स्टेट म्हणजेच तेव्हाच्या भारतीय संस्थांनी राजवटीला सुद्धा ब्रिटिशांनी स्वतःबरोबर घेत जनगणनेचे काम करून घेतले. त्यानुसार हैदराबाद गॅजेटचा जो व्हॉल्यूम सन 1983 मध्ये प्रकाशित केला त्याचे संपादक सय्यद हुसेन बिलग्रामी व सी विल्मोट हे ICS अधिकारी होते. पण महत्त्वपूर्ण गोष्ट अशी की तेव्हाच्या हिंदुस्थानात ब्रिटिश सरकारने जनगणना सुरू केली. त्यांचा डेटा जसा जसा गोळा होत गेला तसे गॅझेटियरचे खंड प्रसिद्ध करण्यात आले. पहिल्यांदा ह्या गॅझेटियरचे स्वप्न तेव्हाच्या सर विलियम हंटर ICS होते यांनी 1869 मध्ये पाहिले. 1881च्या जनगणनेचा डेटा उपलब्ध होताच इम्पिरियल गॅझेटियर इंडिया या मालिकेअंतर्गत 1885 ते 87च्या दरम्यान 14 मोठ्या खंडांची मालिका प्रसिद्ध करण्यात आली, ज्यामध्ये पीपल, हिस्ट्री, प्रॉडक्ट्स यांच्या सखोल माहितीवर भर देण्यात आला. पुढे 1901ची देशव्यापी जनगणना पार पडल्यानंतर नव्यानं माहितीचा खजाना प्राप्त झाला. त्यानुसार मुख्य खंडाचे 4 भाग आणि मुख्य मालिकेचे 26 खंड म्हणजे व्हॉल्यूम्स प्रसिद्ध झाले. तेव्हाचे भारताचे जनगणना आयुक्त हर्बर्ट रिस्ले यांनीच ह्या मालिकेच्या निर्मितीचे काम पाहिले. पुढे जनतेच्या सोयीसाठी प्रांतवार माहिती मिळावी या उद्देशाने इम्पिरियल प्रॉव्हिन्शियल गॅझेटर बनवण्यात आली. त्यानुसार 1909चे हैदराबाद स्टेटचे गॅझेटियर बनवले गेले. त्याचे संपादन मिर्झा मेहदी खान आणि हैदराबादचे माजी अर्थसचिव सी विल्मोट यांनी केले. आपण जर नीट तपासून पाहिलं तर केंद्रीय किंवा तेव्हाच्या राज्यस्तरावरील माहिती व डेटा सारखाच, मात्र 1884च्या पुढे जिल्हा स्तरावरील जी गॅझेट बनवली त्यामध्ये अधिक खुलासेवार माहिती देण्यात आली आहे, पण मुख्य मूळ संस्था आणि माहिती डेटा सारखाच आहे. जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस हरिपूर काँग्रेसचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी प्लॅनिंग कमिटीची स्थापना करून नेहरूंना त्याचे अध्यक्ष बनवले होते. तेव्हाही त्यांनी हाच डेटा वापरला होता. पुढे नेहरूंनी पंतप्रधान बनल्यावर त्यांच्यासह पुढील सर्व नेत्यांनी व या नियोजनाचा घाट घातलेल्या मंडळींनी ब्रिटिशांच्या ह्याच सन 1881 पासून 1941 पर्यंतच्या आकडेवारीचा उपयोग करून घेतला आहे. अगदी मागासवर्गीयांच्या जनसंख्येसाठी ते पाटबंधारे योजना आणि आरोग्य नियोजनासाठी सुद्धा हाच डेटा पदोपदी वापरला असेल. तो न्यायालयापासून देवालयापर्यंत ग्राह्य धरला असेल तर मराठा आरक्षणासाठी का गृहीत धरला जात नाही हा आंदोलनकर्त्यांचा सवाल होता. पण जे काही जनगणनेचे दशवार्षिक अहवाल आणि गॅझेटियर्स आहेत ते सोडून हैदराबादला काही नाही. परंतु आता मराठवाड्यातील मराठा समाजाला जुन्या नोंदी शोधाव्या लागतील. त्या कशा ते आपण बघू. आपल्याला राज्यातील उदाहरणे द्यायची झाली तर एखाद्या खातेदाराची माहिती तुम्हाला हवी असेल किंवा सातबारा हवा असेल तर त्याचं त्याच गावात किंवा फार तर तालुका पत्रकावरून माहिती काढायची असेल तर तुम्हाला जिल्ह्यातील एखाद्या तहसीलमध्ये जावे लागेल.
तेथे कदाचित काही तालुका रजिस्टरमध्ये तुम्हाला थोडीफार माहिती मिळेल, परंतु त्याची माहिती तुम्हाला मंत्रालयातील महसूल सचिव सुद्धा देऊ शकणार नाहीत. त्या काळात तर संगणकही नव्हते. तसेच आज हैदराबादला जाऊन उदगीर किंवा देगलूर तालुक्यातील लोकांची किंवा कुणब्यांची माहिती प्राप्त होणार नाही. ती इथेच जुनी रजिस्टर काढून आकारबंद, ठरावबंद किंवा अन्य तालुका पत्रावरूनही उपलब्ध होऊ शकेल. महाराष्ट्रामध्ये 1933 पर्यंत अ, ब, क, ड, ई पत्रक होते. त्यामध्ये जमिनीचा शेतसारा, खातेदार, कुळ यांची माहिती असायची. 1966 नंतर महसूल अधिनियमानुसार सातबारा सुरू झाला, त्यामुळे ही माहिती शोधावी लागेल. तसाच हैदराबाद म्हणजे आत्ताच्या तेलंगणात रेकॉर्ड शोध घ्यायला हवा. निजामाच्या राजवटीत खासरा पाहणी पत्रक असायचं. ते पटवारी म्हणजे आता आपण ज्यांना तलाठी म्हणतो तो ठेवायचा. जन्ममृत्यूचे पत्रक पोलीस पाटील किंवा पटवारीकडे असायचे. तालुक्याला माफिसखाना म्हणजे रेकॉर्ड रूम असायची. जमाबंदीच्या पत्रकात विविध इनाम जमिनीच्या नोंदी असायच्या, ज्यामध्ये सर्फे खास म्हणजे खुद्द निजामाकडून मिळालेले इनाम, खिदमत खास म्हणजे बक्षिसीचे इनाम अशा नोंदी असायच्या. तेथेच कुणबी आणि जातवार नोंद असायची. मात्र भाषावार प्रांत रचनेवेळी तालुक्याची दप्तरे इकडून तिकडे गेली, गडबडीने स्थलांतरे झाली. त्यांचा नीट शोध घेतला तर नोंदी मिळू शकतात. काही देगलूरकडील जुन्या मंडळींचे असे म्हणणे आहे की त्यांच्या तालुक्याचे बरेच जुने दप्तर मुधोळला म्हणजे जिल्हा आदिलाबाद तेलंगणा येथे, तर काही दप्तर बाजूच्या मदनूर तहसीलमध्ये आत्ताच्या कामारेड्डी जिल्ह्यामध्ये आहे. एकूणच काय तर आतापर्यंत आसमानी आणि सुलतानीने त्रासलेल्या मराठवाड्यातील गरीब कुणब्यांना न्याय द्यायचा तर जमिनीवर चालून ग्राउंड रियालिटी स्वीकारायला हवी. इकडच्या गावातली रजिस्टर हैदराबादमधील सेक्रेटरी पोटाशी धरून बसलेले आहेत. ते रेकॉर्ड शोधणे, त्या काळातील आपल्या वंशाच्या उर्दू आणि मोडी लिपीतील नोंदी शोधणे, मिळवणे आणि त्यानंतर आपण कुणबी आहोत हे सिद्ध करणे ही सगळी मोठी लढाई आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.